चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
गळा आवळून दरोड्याचा प्रयत्न, दुचाकी सोडून चोरट्यांचे पलायन. कोथळी तालुका शिरोळ येथे कोथळी जयसिंगपूर मार्गावर गावापासून काही अंतरावर असलेल्या प्रसिद्ध वीट व्यावसायिक बाबासाहेब जैन यांच्या बंगल्यालगत मजूर राहत असलेल्या घरात गळा आवळून दरोड्याचा प्रयत्न झाला. ही घटना सोमवारी रात्री 1च्या दरम्यान घडली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी, बाबासो जैन यांच्या बंगल्यालगत असलेल्या घरात संजय नामदेव माने हे वीट व्यावसायिक मजूर आपल्या कुटुंबासहित राहतात. घरात पत्नी व मुलगी आहेत. सोमवारी रात्री 1च्या दरम्यान घरात घुसून घरातील लाईट बंद करून संजय माने यांचा गळा आवळण्याचा प्रयत्न झाला. संजय माने यांनी प्रसंगावधान राखून प्रतिकार करीत बाहेर ओरडत आले असता चोरट्याने घरातून पलायन केले. नंतर मुली व पत्नीनेही आरडाओरडा केल्याने मालक बाबासो जैन व आसपासच्या घरातील लोक जागे होऊन घटनास्थळी धाव घेतली. तोपर्यंत तिघे चोरटे शेताच्या दिशेने पळून गेले, अशी माहिती संजय माने यांनी सांगितले. तर चोरट्यांनी मुख्य रस्त्याच्या कडेला लावलेली नंबर प्लेट नसलेली मोटरसायकल व त्यालगत एकाचे चप्पल जोड सोडून गेल्याचे नागरिकांना आढळले. या घटनेनंतर काही वेळातच जयसिंगपूर पोलीस ठाण्याची पेट्रोलिंगसाठी गाडी आली असता घडलेली घटना नागरिकांनी पोलिसांना सांगितले. पोलिसांनीही काही तरुणांच्या मदतीने चोरट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण चोरटे सापडले नाहीत. वीट मजूर संजय माने घडलेल्या घटनेबाबत माहिती सांगताना म्हणाले,
मी काय ते घरात आलो चोरीला, नरडं दाबले, तोंड दाबले.
किती वाजता?
1 वाजता गेले. 1 वाजता आलते. पुन्हा बाहेर आल्यावर पुन्हा चोरून पळून गेले.
मग आत घुसून लाईट काय केली त्यांनी? लाईट वगैरे चालू होतं की नाही?
लाईट चालू इथून नरडं दाबत होती ना, लाईट चालू होती आमची.
हां.
पुन्हा बटन बंद केले ना इथे येऊन घरातलं.
बर.
पुन्हा इथून मला नरडं दाबून, तोंड दाबून पुन्हा ताकदीनं उठून बाहेर आलो. बाहेर आल्यावर पुन्हा चोरी गेली. पुन्हा पुन्हा ड्रायव्हरला बोलवून घेतलं, मालकाला बोलवून घेतलं. तिथे कोणीकडे गेलं तर पळून ते काय पाहिजे.
मग कशावर, गाडीवरून आली काय ती?
गाडीवरच आलते ना.
मग गाडी कुठं ठेवल्यात, विसरून गेली?
गाडी तिथं तिथं रस्त्याला लावली ते, पुन्हा आमच्या मालकानं आणली गाडी.
बरं.
एवढं दुसरं काय.
त्या स्टँड चौकातील CCTV फुटेजमध्ये एकाच मोटरसायकलवरून एकच्या दरम्यान तिघे गेल्याचे दिसत असल्याचे सांगण्यात येत आहे. झालेल्या या घटनेमुळे ग्रामस्थात भीतीचे वातावरण पसरले असून सुरक्षेच्या दृष्टीने गावात CCTV बसवणे गरजेचे असल्याची चर्चा या निमित्ताने पुन्हा सुरू झाली आहे. या घटनेची नोंद सकाळी 10 वाजेपर्यंत पोलीस ठाण्यात झाली नव्हती.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.